वारी परतीची. श्री अमरनाथ चक्रदेव. होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी. ज्येष्ठ वद्य अष्टमीला श्री आळंदी इथून श्री ज्ञानोबारायांचं प्रस्थान भूवैकुंठ श्री पंढरपूरकडे होतं. एक अभूतपूर्व सोहळा सुरू होतो. 7-8 राज्यातून 300हून अधिक दिंड्यांमधून लाखो वारकरी या आनंद सोहळ्यात समरस होतात. आपल्या आराध्याचं दर्शन घेण्यास उत्सुक वारकरी माऊलींच्या समवेत भक्तिरसात तल्लीन होतात. युगे 28 विटेवरी उभा असलेल्या विठुरायाची वारी तितकीच पुरातन. भेदाभेद अमंगळ असलेल्या वारीमध्ये सर्व स्तरातील अबल सुबोधे तन्मयतेने सामील असतात. माऊलींच्या बरोबर जवळपास 18 दिवस आधी दैविक, आधी भौतिक, आध्यात्मिक प्रवास करत आषाढ शुद्ध दशमीला पंढरपुरात पोचतात. या पंढरीचे सुख पाहता डोळा, उभा तो जिव्हाळा योगी यांचा. सर्वाभूती सुखरूपतेचा अनुभव ठाई ठाई देत माऊली संत दर्शनासाठी गुरुपौर्णिमेपर्यंत भूवैकुंठी मुक्कामी असतात. माऊलींचं चंद्रभागा स्नान, संत दर्शन, नगर प्रदक्षिणा होताना गोपाळपुरात काल्याचं कीर्तन होतं. दही लाह्यांचा प्रसाद घेऊन आराध्याच्या दर्शनाकडे निघतात. गोपाळ काला गोड झाला, गोपाळाने गोड केला. विठ्ठल रखुमाईचं दर्शन होतं. माऊलींच्या बरोबर आलेल्या भक्त वारकऱ्यांसाठी पंढरपूरकर पंचपक्वान्नांचं भोजन देतात. दुपारी 4च्या सुमारास माऊली आळंदीकडे प्रयाण करतात. पंढरपूरकर वैष्णव माऊलींच्या बरोबर पंढरपूरच्या वेशीपर्यंत सोडावयास येतात. हा सोहळा अत्यंत हृदयस्पर्शी असतो. जड अंतःकरणाने सद्गद होऊन निरोप दिला जातो. श्रीमंत श्री उर्जित सिंह शितोळे सरकारांचं माऊलींसाठींचं अश्व पंढरपूरच्या वेशीपर्यंत येतं. तिथून ते अंकली कर्नाटक या त्यांच्या निवासस्थानी परततात. आता परतीच्या प्रवासातल्या हरिपाठाला सुरुवात होते आणि माऊली वाखरीच्या पहिल्या मुक्कामाकडे पोचतात. काया वाचे मन सर्वस्वी उदार, तो हा पंढरीचा वारी कर. येताना ऐश्वर्य संपन्नतेचा अनुभव असतो, तर परतीला ज्ञानोत्तर भक्तीतल्या वैराग्याचा अनुभव असतो. खडतर साधनेच्या प्रवासानंतर श्री गुरुकृपे भगवंताच्या कृपादर्शनाने तृप्त झालेला वारकरी स्वतःला भक्तिरसानी पावन करत हरिगजर करत आळंदीकडे निघतो. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
दररोज साधारणतः पहाटे 1:30-2 वाजता माऊली परतीच्या प्रवासात निघतात. परतीला सर्व दिंड्यांचे वीणेकरी वीणेसह सहभागी असतात. पताका बांधलेल्या असतात. माऊलींच्या आगमनाची वर्दी देण्यास सर्वात पुढे नगारा असतो. त्याच्या मागे सोहळ्यातल्या व्यवस्थेप्रमाणे रथाच्या नियमाप्रमाणे वैष्णव विणेकरी आणि वारकरी चालत असतात. मध्यरात्र उलटून गेल्यानंतरच्या ब्राह्ममुहूर्ताच्या काळात नामघोष करत पालखीसोबत मृदुंग आणि टाळाबरोबर चाल चालताना एक वेगळाच अनुभव येतो. सृष्टी स्थिर असते. धीर गंभीर शांततेत कधी हलकीच सर रोमांचित करते, तर कधी वरुण राजा या ब्रह्मनाद सोहळ्यात भक्तिरसानी न्हाण्यास सहभागी होतो. नादब्रह्म लहरीत तल्लीन झालेला वारकरी देहभान हरपलेल्या अवस्थेत अद्वैत सुखाचा अनुभव घेतो. दूर पालखीच्या मार्गावर काही हरीचे विणेकरी माऊलींची वाट पाहत असतात. आता विजेच्या दिव्यांची सोय आहे. पूर्वी कंदील दिवट्या घेऊन हे हरिभक्त माऊलींच्या दर्शनासाठी आसुसलेपणाने वाट बघत असत. आपल्या शेतातला चारा माऊलींच्या आणि नगारखान्याच्या बैलांना देण्यासाठी आतुरतेने वाट पाहत असत. त्यांना ही त्यांची वारसाने मिळालेली सेवा आहे. भल्या पहाटे माऊलींच्या विसाव्याजवळ हे हरिभक्त माऊलींच्या भेटीसाठी आतुरतेने जमतात. वारीतल्या वारकऱ्यांसाठी चहा, पोहे, भाजी भाकरी आग्रहाने आणि कृतार्थपणे देतात. माऊलींच्या सेवेचा आनंद त्यांच्या सर्वांगात दाटलेला असतो. ही अतीव प्रेमाची शिदोरी घेऊन माऊली पुढील मुक्कामी निघतात. जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळे, अशी अवस्था या हरिभक्तांची असते. आता प्राचीवर तांबडे फुटू लागतात आणि सूर्यदेवांनाही माऊली दर्शनाची ओढ लागते. तेव्हा माऊली सकाळचा दुसरा विसावा ओलांडून दुपारच्या विसाव्याच्या ठिकाणी पोचतात. तिथे गावकरी हरिभक्त माऊलींच्या आगमनाच्या तयारीत असतात. माऊलींच्या येण्याची वर्दी येताच गावातील दिंडी घेऊन माऊलींना सामोरे जातात आणि माऊलींना गावात विसाव्याच्या ठिकाणी घेऊन येतात. ज्ञानोबा तुकोबांचा गजर होऊन आरती होते आणि वारकरी निवारा शोधतात. सकाळच्या प्रवासाचा थकवा घालवण्यासाठी विश्रांती घेतात. पुढे नित्यविधी नित्यक्रम उरकून दुपारचं जेवण करून पुढच्या प्रवासाच्या वर्दीची वाट पाहतात. पालख्या निघाल्या की गावकरी हरिभक्त माऊलींना सोडायला गावच्या वेशीपर्यंत येतात.
अशाच क्रमाने दुपारचा ठेपा आणि संध्याकाळच्या मुक्कामाचा अनुभव असतो. माऊलींच्या दर्शनासाठी आसुसलेले हरिभक्त माऊलींना घेण्यास गावच्या वेशीपाशी येतात. ज्या गावी माऊलींचा मुक्काम असतो त्या गावचे हरिभक्त माऊलींपाशी भजन सेवा देतात. रात्री हरिजागर करतात. हा अखंड हरिनामाचा उद्घोष सतत सुरू असतो. ज्या ज्या गावात माऊली येतात तिथे यात्राच असते. शाळेत विद्यार्थी दिंडी घेऊन येतात. गावातील हरिभक्त गोडाचा पुरणाचा नैवेद्य करतात. वारकऱ्यांना निवारा, स्नान याची व्यवस्था करून पंगत देतात. कोणी त्यांचे कपडे धुवून देतात, कोणी पाय चेपून देतात. पंचक्रोशीतील हरिभक्त माऊलींच्या दर्शनास येतात. सारा परिसर मंत्रमुग्ध असतो. आल्हादता, सुखरूपता, नवसंजीवनी, चैतन्य यांनी वातावरण व्यापलेलं असतं. असा हा आनंद प्रवास माऊलींच्या बरोबर अखंड सुरू असतो. दिंडी जशी पुढे सरकते तसे परिसरातील हरिभक्त माऊलींच्या बरोबर हरिभजनात काही काळ सहभागी होतात. दिंडीतील विणेकरी आणि इतर समाज मिळून 600 ते 700 हरिभक्त चालत असतात. दिंडीतील हरिभक्तांच्या दैनंदिन गरजेच्या वस्तू आणि कपड्यांची पिशवी, झोपण्याची वळकटी ठेवण्यासाठी एका वाहनाची व्यवस्था असते. त्यात सर्वांचं सामान ठेवलं जातं. प्रत्येक मुक्काम आणि विसाव्याला कर्णा वाजवून थांबण्याचे किंवा निघण्याचे आदेश दिले जातात. मुक्कामाच्या ठिकाणी पोचल्यावर रामकृष्ण हरीचा गजर होतो. चोपदार चोप वर करून शांतता राखण्याचे आदेश देतात. पुढील सूचना देतात. कोणाच्या वस्तू हरवल्या किंवा काही सापडलं तर ते सांगितलं जातं. जर कोणा वारकरी भक्ताची अडचण, तक्रार असेल तर त्यांनी जागेवर उभं राहून टाळ वाजवायचे. चोपदार त्याच्याकडे येतात आणि तक्रार ऐकून ती सोडवतात किंवा मार्गदर्शन करतात. पहाटे निघण्याची वेळ सांगितली जाते. कर्णावर माऊलींची आरती होते आणि वारकरी निवाराच्या जागी जातात. हे सर्व शिस्तबद्ध आणि निशब्द शांततेत चाललेलं असतं. इथे हालचालींचा देखील आवाज होत नाही. निवाराच्या ठिकाणी आणि वारीत चालताना कोणी वारकरी असभ्य, बेशिस्त वागल्यास त्याच्यावर कारवाई होते. रोजचे ठरलेले कार्यक्रम वेळेतच करण्याची जबाबदारी सर्वांची आहे. वाखरीपासून निघालेली वारी वेगवेगळ्या स्थान वैशिष्ट्यांसह हरिभक्तीत तल्लीन होऊन मार्गक्रमण करत पुढे जाते. अभंग, जोगवा, भारूड अशा संतांच्या रचनांचा उद्घोष सुरू असतो. परतीला रिंगण नसतं. सर्व ठिकाणी पारंपरिक पद्धतीने माऊलींचं स्वागत आणि मुक्कामाची व्यवस्था असते.
माऊलींच्या परतीच्या प्रवासाचा डौल काही वेगळाच आहे. इथे असुविधा या सुविधा असतात. आपल्या नक्की गरजा काय आणि किती या कळतात. सांघिक जीवनाचं आणि साधनेचं महत्त्व कळतं. शारीरिक व्याधी, जीवनातील समस्या यांचा सहज विसर पडतो. खरं तर देहाचा विसर पडतो. पहाटे उठण्यापासून ते मुक्कामाच्या ठिकाणी झोपण्याची जागा शोधेपर्यंतची व्यवस्था ज्याची त्याला करावी लागते. नित्य दैनंदिन कार्यक्रम इतके भरगच्च असतात की त्यात वेगळा विचार करायला किंवा तक्रारीला वावच नसतो. पंढरपूर इथून निघाल्यानंतर चौथ्या दिवशी माऊली पाडेगावी मुक्कामी पोहोचतात. गाव अत्यंत छोटं पण धार्मिक, माऊलींच्या प्रेमभावानी भरलेलं आहे. या छोटेखानी गावात माऊलींचं स्वागत अत्यंत जल्लोषात होतं. मुख्य रस्त्यापासून गाव 1.5-2 किलोमीटर अंतरावर आहे. सारे गावकरी वाजत गाजत आणि दिंडी घेऊन श्रींची पालखी खांद्यावर घेऊन गावात विसाव्याच्या ठिकाणी येतात. सर्व व्यवस्था उत्तम आणि प्रेमपूर्वक असते. माऊली सकाळी पाडेगावातून निघाल्यानंतर नीरा नदीवर स्नान असतं. पुढे एक सर्वोच्च आणि हृदयद्रावक क्षण हरिभक्ताला रोमहर्षक अनुभव देतो. श्रींचं स्नान झाल्यानंतर माऊली वारीतील प्रत्येक वारकरी भक्ताला भेटण्यासाठी त्याच्या जवळ येतात. दुतर्फा ओळीनी हरिभक्त थांबलेले असतात. वारीचे मालक हरपळकर आणि चोपदार माऊलींच्या पादुका घेऊन प्रत्येक हरिभक्ताकडे येतात. माऊलींचं हे दर्शन पावन करतं. हा सोहळ्यातील अत्युच्च बिंदू प्रत्येकालाच रोमहर्षक क्षण कृतकृतार्थ करतो. भाग गेला क्षीण गेला, अवघा झाला आनंद. इथून पुढे माऊली सोपान काकांच्या सासवड इथे येतात. सोपान काका माऊलींना घेण्यासाठी येतात आणि समाधीस्थळी घेऊन जातात. पुढे माऊली पुणे इथे एक दिवस मुक्काम करतात आणि आळंदीकडे जाण्यास निघतात. सकाळी पुण्याहून आळंदीकडे निघताना पुणेकर भक्तिभावानी माऊलींबरोबर निघतात. ज्यांना पूर्ण वारी करणं शक्य नसतं ते हरिभक्त पुणे ते आळंदी वारी करतात. पुणे, येरवडा, कळस, दिघी, भोसरी, चऱ्होली येथील हरिभक्त स्वागतासाठी येतात आणि माऊलींबरोबर वारीत सहभागी होतात. माऊली आळंदीला परततायत ही सुखावह भावना मन प्रसन्न करते.
तुका म्हणे धावा आहे पंढरी विसावा. या उक्तीप्रमाणे पंढरपूरला जाताना जी भावना प्रत्येक वारकऱ्याची असते आणि तो धावत पंढरपूरकडे जातो, अगदी त्याचप्रमाणे परत वारीमध्ये आळंदी जवळ आल्यावर वारकरी भक्त माऊलींच्या समवेत आळंदीकडे धाव घेतात. थोरल्या पादुकांच्या पंचक्रोशीतील माऊली भक्त आलेल्या वारकऱ्यांसाठी भाजी भाकरी, हिरव्या मिरचीचा खरडा असं मिष्टान्न घेऊन येतात. ही अनेक पिढ्यांची परंपरा आजही सेवाभावानी जपलेली आहे. हा त्यांच्यासाठी कृतार्थतेचा अनुभव आहे. पुढे आळंदीकर माऊलींना घेण्यासाठी धाकट्या पादुकांपाशी वाजंत्री घेऊन पोचतात. सारा परिसर हरिभक्तांनी भारून आणि भरून गेलेला असतो. एक अद्वितीय सोहळा आपण अनुभवत असतो. आळंदीच्या वेशीपाशी इंद्रायणीमाई ओलांडण्यापूर्वी आळंदीकरांची दिंडी माऊलींना घेण्यासाठी सामोरी येते. ज्ञानोबा तुकोबांच्या गजरांनी सारा आसमंत दुमदुमत जातो. माऊलींच्या पादुकांवरून दहीभात, लिंबलोण उतरवलं जातं आणि माऊली समाधीस्थळी येतात. हा विलक्षण क्षण अनुभवताना गहीवरून आल्याशिवाय राहत नाही. हजेरी मारुतीपाशी वारीची सांगता होत असताना वारी पूर्ण केलेल्या सर्व हरिभक्तांना नारळ प्रसाद देऊन सन्मानपूर्वक आभार मानले जातात. हा परत वारीचा अभूतपूर्व सोहळा अनुभवल्यानंतर आपल्या कर्तव्यभूमीकडे परत निघताना पुढच्या वर्षीच्या वारीचं आपल्या सवंगड्यांना वचन देत घेत अत्यंत जड अंतःकरणांनी माऊलींचा आणि प्रत्येकाचा निरोप घेतला जातो. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.